बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाचा विजेता सूरज चव्हाण लवकरच मराठी चित्रपटातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाचा विजेता ठरल्यानंतर दिग्दर्शक केदार शिंदे यांनी सूरज चव्हाण प्रमुख भूमिका असलेल्या झापूक झुपूक या चित्रपटात दिसणार आहे असं म्हटलं होतं. त्यानंतर हा चित्रपट कधी प्रदर्शित होणार याची प्रेक्षकांना उत्सुकता लागली होती. तर आता स्वतः सूरज चव्हाणच्या इंस्टाग्राम अकाउंटवर चित्रपट कधी प्रेक्षकांच्या भेटीला येणार हे पाहायला मिळत आहे. जिओ स्टुडिओ मराठी सोशल मीडियाने ही पोस्ट शेअर केली आहे. या पोस्टमध्ये सूरज चव्हाणचा चित्रपटातील लुक पाहायला मिळत असून झापूक झुपूक हा सिनेमा केव्हा प्रदर्शित होणार हे जाहीर केलं आहे. ही पोस्ट शेअर करताना जिओ स्टुडिओने सूरज चव्हाण व चित्रपटाचे दिग्दर्शक केदार शिंदे यांच्या इंस्टाग्राम अकाउंटला टॅग केलं आहे. सूरज चव्हाणच्या लुकबद्दल बोलायचं झालं तर त्याने धोतर नेसले आहे, त्यावर कुर्ता घातला आहे व त्यावर कोट घातल्याचं दिसत आहे. हातात अंगठ्या, मनगटात घड्याळ, गळ्यात सोन्याची चेन, डोक्यावर गॉगल व चेहऱ्यावर मोठे हसू या लुकमध्ये सूरज चव्हाण दिसत आहे. त्याच्या शेजारी दोन डॉल्बी पाहायला मिळत आहे. तसेच झापूक झुपूक असं ऐकायला येत आहे. तर हा व्हिडिओ शेअर करत जिओ स्टुडिओने लिहिलं आहे की करूया श्री गणेश मागे गणपतीच्या मुहूर्तावर बाप्पाच्या आशीर्वादाने येतोय तुमच्यातलाच माणूस तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात 25 एप्रिलपासून झापूक झुपूक असं लिहत झापूक झुपूक हा चित्रपट 25 एप्रिलला प्रदर्शित होणार आहे असं म्हटलं आहे. झापूक झुपूक विषयी बोलायचं झालं तर या चित्रपटाचं दिग्दर्शन केदार शिंदे यांनी केलं आहे. तर निर्मिती ज्योती देशपांडे व बेला केदार शिंदे यांनी केलं आहे. सूरज चव्हाण बरोबरच या चित्रपटात इंद्रनील कामन, हेमंत परांदे, पायल जाधव, दीपाली पानसरे, जुई भागवत हे कलाकार दिसणार आहेत. सूरज चव्हाणच्या या पोस्टमध्ये या कलाकारांना देखील टॅग केलं आहे. यामध्ये लोकप्रिय अभिनेते मिलिंद गवळी यांना देखील टॅग केलं आहे. सूरज चव्हाणने शेअर केलेल्या या पोस्टवर चाहत्यांनी कमेंट्स करत त्याला शुभेच्छा दिल्या आहेत. काहींनी चित्रपटाची वाट बघत असल्याचं म्हटलं आहे, तर अनेकांनी हार्ट इमोजी शेअर करत प्रेम व्यक्त केलं आहे. तर झापूक झुपूक हा सिनेमा पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.